गणोरी सर्कल, ह्या गणोरी सर्कलच नव्हे तर त्यांना पूर्ण फुलंब्री विधानसभेतलं ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहे त्या जिल्हा परिषदच्या शाळा ह्या जागतिक दर्जाच्या याच्यामध्ये त्या सहभाग घेऊ शकतील या लेवलला त्या जिल्हा परिषदच्या शाळा आणायच्या आहेत. तर माझं त्याला प्राधान्य राहील की मी गणोरी गटातल्या ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्याला जागतिक लेवलचा मी जागतिक दर्जापर्यंत कसं नेऊ शकेल की त्या जागतिक लेवलच्या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकेल, अशा मला जिल्हा परिषदच्या शाळा करायच्या आहेत.
नमस्कार, मी सचिन चव्हाण. MCN न्यूजच्या निवडणुकीचा रणसंग्राम या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. निवडणुकीचं वारं वाहतंय आणि सर्वत्र प्रचाराला वेग आलाय. आता आपण आहोत फुलंब्री तालुक्यातील गणोरी जिल्हा परिषद गटातील आदर्श किनगाव या गावचे विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन निखिलजी चव्हाण आणि ते सध्या गणोरी जिल्हा परिषद गटामध्ये भाजपा पक्षाकडनं उमेदवारी आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर, खूप खूप स्वागत MCN मध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
मुलाखतीला सुरुवात करतोय. एक पहिला प्रश्न असा राहील, सुरुवातीचाच प्रश्न घेतोय की निवडणूक लागली आहे, तुम्ही उमेदवारी दाखल केली आहे, मतदारसंघामध्ये जाताना तुम्ही कुठलं व्हिजन घेऊन मतदारसंघामध्ये जाताय, असे कोणते महत्वाचे मुद्दे घेऊन जाताय की जे तुम्ही करणार आहात?
गणोरी जिल्हा परिषद सर्कलमध्ये जाताना माझ्यासमोर जे विजन आहे ते आमच्या आदरणीय काकू आमदार, लोकप्रिय आमदार सौ अनुराधाताई अतुल चव्हाण यांनी जे हाती घेतलेलं विजन आहे की लोकांना समृद्ध करण्यासाठी शिक्षण, आरोग्य, पाणी या मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या परिपूर्ण देणे, हे जे विजन आहे हेच विजन मी हातामध्ये घेऊन पुढे जाणार आहे.
आता तुम्ही विषय काढला तुमच्या काकू आमदार अनुराधाताई चव्हाण, ज्या की तुमच्याच जिल्हा परिषद गटामध्ये मागच्या वेळेला जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलेल्या होत्या, त्यांचे असे काही कामं आहेत का की जे प्रगतीपथावर आहे पण आता पद जेव्हा आपण म्हणतो कार्यकाळ संपला आणि ते अपूर्ण राहिले आणि ते तुम्हाला पूर्ण करायचे
आहेत ना? त्यांचे अनेक कामे असे आहेत की म्हणजे मुळात गणोरी जिल्हा परिषद सर्कलची विविध विकास कामांची जी पायाभरणी आहे त्याची सुरुवातच आदरणीय काकूंनी अनुराधाताई चव्हाणांनी केलेली आहे. म्हणजे सर्कलमधले माझ्या गणोरी जिल्हा परिषद सर्कलमधल्या विकास कामांची पायाभरणीच काकूंनी केलेली आहे. तर त्याच्यातले त्यांनी सुरू केलेले जे काम आहेत त्यातले काही काही कामं अपूर्ण असतील तर ते पूर्ण करण्याचं, त्यातलं एक सुद्धा काम अपूर्ण न राहण्याचं याचं जबाबदारी माझ्यावर आहे आणि ते मी पूर्णपणे सगळ्या पूर्ण करणार. याच्यात प्रामुख्याने सगळेच कामं बरेचसे झालेले आहेत, पण आता कसं नवीन नवीन काम पूर्ण 100% काम होणं हे तर शक्य नसतं, एखादा अर्ध काम राहत असतं, पण जवळपास प्रत्येक गावात 90% कामं झालेले आहेत.
नक्कीच. आता मागच्या बऱ्याच दिवसांपासून जवळपास विधानसभा झाली आहे, तेव्हापासूनही तुम्ही मतदारसंघात आहे, विविध गावांचे दौरे केले, पण आता प्रामुख्यानं निवडणूक लागली आहे, जिल्हा परिषद गट तुमचा आहे.
हो,
गणोरी सर्कलमध्ये फिरताना नागरिकांच्या मूलभूत समस्या तुम्हाला काय जाणवतात?
नागरिकांच्या मूलभूत समस्या म्हटले तर बाकी काही नसतं, ज्या शासकीय योजना आहेत त्या शासकीय योजना ह्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणं आणि त्या यशस्वीपणे पार पाडणं हेच एक नागरिकांच्या समस्या आहेत. त्या छोट्या छोट्या समस्या असतात की त्या सहज सॉल्व्ह होतात लगेच, फक्त त्या शेवटच्या घटकापर्यंत गेल्या पाहिजे. सिंचनची सुविधा असती, जास्त करून लाईटची सुविधा मोठ्या प्रमाणात आहे, MSCBची, तारा, DP वगैरे ह्या सुविधा पण तात्काळ ताईंच्या, आदरणीय ताईंच्या माध्यमातून त्वरित सॉल्व्ह होतात.
एक असा प्रश्न विचारतो की समजा नागरिकांनी कौल दिला, तुम्ही आपण ज्याला मिनी मंत्रालय म्हणतो सभागृहात गेले, पहिले कुठलं काम करायला आवडेल?
सभागृहात गेल्यावर तसं तर आता प्रामुख्याने सर्वच कामं माझ्यासाठी प्राधान्याने करायचे आहेत. प्रत्येक गावातलं एक सुद्धा विकास काम राहणार नाही या दृष्टीने आपण काम करणार आहोत.
विकास काम म्हटलं की आता निवडणूक म्हटलं की व्यक्ती फक्त रस्ते, पाणी, आरोग्य आणि शिक्षण याच गोष्टींवरती करतोय, परंतु त्याच्या व्यतिरिक्तही शेतकऱ्यांच्या अनेक समस्या अजूनही जशाच तशा आहेत. त्याबद्दल कोणी बोलत नाही. तुम्ही शेतकऱ्यांसाठी काही प्लॅन केले?
शेतकऱ्यांसाठी केलंय ना, आदरणीय ताईंनी जो आपला देवगिरी बंद पडलेला कारखाना आहे तो सुरू केलाय, त्याच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना, तरुण युवकांना ज्या रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध करून देणार आहोत. कारखान्यामध्ये आपण खते तयार करणार आहोत नवीन, ते खत शेतकऱ्यांसाठी कमी दरामध्ये उपलब्ध करून देणार आहोत. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना सिंचनाची सुविधा मोठ्या प्रमाणात करून देणार आहोत. आता ताईंच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात काम झालेले आहे. आमचं किनगाव जे आहे ते किनगाव आदर्श गाव केलंय. त्याचप्रमाणे गणोरी जिल्हा परिषद सदस्य सर्कलमधील जे जे डोंगरी भागातील गाव असतील, जसं की गणोरी आहे, सांजूळ आहे, चिंचोली आहे, ह्या गावं आदर्श गाव करण्याकडे माझा भर राहील जास्त करून.
बरं, गाव तुम्हाला आदर्श गाव करायचं की आदर्श जिल्हा परिषद गणोरी गट करायचं?
कारण नाही, गणोरी गट तर महाराष्ट्रामध्ये एक महाराष्ट्रामध्ये ओळख झाली पाहिजे.
हम्म हम्म
आदरणीय काका अतुलजी चव्हाण साहेब यांच्या विजन डोळ्यासमोर ठेवून गणोरी जिल्हा परिषद गट हा महाराष्ट्रामध्ये कसा एक नंबर होईल की एक रोल मॉडेल करायचा आहे.
हम्म हा
गणोरी जिल्हा परिषद गट या गटाकडे महाराष्ट्र नाही तर अवघ्या देशाने रोल मॉडेल म्हणून बघितलं पाहिजे.
हा
या दृष्टीने आदरणीय अतुल चव्हाण साहेबाच्या विजननुसार काम करायची इच्छा आहे आणि त्या दृष्टीने मी नक्कीच काम करून दाखवेल.
बर, एक मागच्या याच्यातला तुमचा एक प्रश्न घेतो की तुम्ही कारखान्याचा विषय काढला. निवडणूक विधानसभेची लढताना ताईंनी सांगितलं होतं कारखाना सुरू करेल. आता त्यांनी दिलेला शब्द जवळपास पूर्ण होतोय, कारखान्याचं काम सुरू झालंय, त्याच्यावरतून वाद सुरू आहेत, त्याबद्दल काय सांगशाल?
नाही, वाद हे मुळात हा हा हा
म्हणजे श्रेयवाद, एक म्हणजे श्रेयवाद.
विकास कामामध्ये तरी कोणी श्रेयवाद केला नाही पाहिजे.
हा
कारण आता हा देवगिरी कारखाना जेव्हा काँग्रेसच्या ताब्यात गेला, काँग्रेसच्या ताब्यात गेल्यानंतर हा कारखाना बंद पडला आणि त्याच्यानंतर त्याच्यावर तो अवसायनात निघाला.
हम्म हम्म हा
14 वर्ष अवसायनातून असताना आदरणीय ताईंनी जेव्हा विधानसभेत शब्द दिला होता की हा कारखाना मी चालू करेल, आमदार झाल्यानंतर पहिल्याच याच्यात त्यांनी 1 महिन्यात कारखाना चालू करण्यासाठी हालचाल सुरू केली आणि लगेच कारखाना सुरू केला.
हम्म हम्म बर, ह्या निवडणुकीला सामोरे जाताना मोठं आव्हान काय वाटतंय?
नाही, आव्हान विरोधकांचं तर आव्हान नाहीच आहे मुळात.
हा
काही आव्हान आहे ते फक्त जनतेचं.
हम्म
जनतेची जी माझ्याकडून अपेक्षा आहे त्या अपेक्षेचं आव्हान आहे की ती अपेक्षेला मी आणि त्या अपेक्षांना मी 100% पूर्ण करणार आणि खरा उतरेल.
हम्म पूर्ण
100% मी त्यांच्या पूर्ण अपेक्षा पूर्ण करणार.
पूर्ण. बर, जसं की आपण आता विचार करतो, फुलंब्री शहरापासून म्हणजे छत्रपती संभाजीनगर शहरापासून तुमचं जे सर्कल आहे खूप जवळ आहे.
हो हो
तुमच्या भागामध्ये बऱ्या प्रमाणात पाणी पण आहे, मुबलक पाणी आहे.
हो हो.
शेती व्यवसाय करणारे लोक आहे, दुग्ध व्यवसाय आहे, त्यानंतर भाजीपाला उत्पादक आहे, पण बाजारपेठ छत्रपती संभाजीनगरच आहे. त्याबाबत तुमच्याकडे?
नाही, बाजारपेठ आता आपल्या इथे फुलंब्रीला सुद्धा मोठ्या प्रमाणात कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बाजारपेठ सुरू झालेली आहे.
हम्म हम्म हम्म
आपल्या आमदार अनुराधाताई चव्हाण यांनी तिथे बाजारपेठ सुद्धा सुरू केलेली आहे आणि शेतकऱ्यांना आता संभाजीनगरला जाण्याची आवश्यकता नाही, ती इथे मार्केट कमिटीमध्येच त्यांना उपलब्ध झालेली आहे.
हम्म
तसंच आपण त्याच्यात अजून सुद्धा जे प्रमुख पिके आहेत आपल्या इथे, त्या प्रमुख पिकांसाठी आपण तिथे नव्याने अजून काय करू शकतो त्याच्यासाठी प्राधान्याने आम्ही काम करत राहू.
हम्म हम्म सर, झालंय, तुम्ही व्हिजन मांडलंय. मी एक प्रश्न तुम्हाला परत रिपीट करतो. जसं मी तुम्हाला म्हटलं की सभागृहात गेल्यानंतर काय करायला आवडेल?
सभागृहात गेल्यानंतर मला प्रथमतः सभागृहामध्ये याच्यामध्ये अनेक विषय असतात. एक तर शिक्षण, आरोग्य, जलसिंचन, बांधकाम आणि त्याच्यानंतर सामाजिक न्याय. याच्यापैकी शिक्षण क्षेत्रामध्ये जे आदरणीय अनुराधाताई चव्हाण, अतुल काका चव्हाण यांचे जे विजन आहे की गणोरी सर्कल, ह्या गणोरी सर्कलच नव्हे तर त्यांना पूर्ण फुलंब्री विधानसभेतलं ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहे त्या जिल्हा परिषदच्या शाळा ह्या जागतिक दर्जाच्या याच्यामध्ये त्या सहभाग घेऊ शकतील या लेवलला त्या जिल्हा परिषदच्या शाळा आणायच्या आहेत. तर माझं त्याला प्राधान्य राहील की मी गणोरी गटातल्या ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्याला जागतिक लेवलचा मी जागतिक दर्जापर्यंत कसं नेऊ शकेल की त्या जागतिक लेवलच्या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकेल अशा मला जिल्हा परिषदच्या शाळा करायच्या आहेत. कारण आमचं चव्हाण कुटुंब हे मुळात शेतकरी कुटुंबातून आम्ही आलेलो आहोत. माझे वडील, माझे काका आणि माझे आजोबा हे शेतकरी होते आणि आमच्याकडे शेती पण मुळात फार कमी होती. फार फार हलाखीच्या परिस्थितीतून वडिलांनी शिक्षण घेतलं, वडील नोकरीला लागले, मग काका पण नोकरीला लागले, काकांनी शिक्षण घेतलं, मग त्यांना शिक्षणाचं महत्व कळालं आणि काकांना शिक्षणाचं महत्व कळाल्यामुळं ते आज एका इतक्या मोठ्या पदावर आहेत की एका मराठवाड्याचे ते बॉस आहेत. तर शिक्षणाचं महत्व कळाल्यामुळे त्यांनी जास्तीत जास्त शिक्षणावर भर दिलेला आहे आणि शिक्षणामुळेच हे सगळ्या गोष्टी होऊ शकतात की आपल्याला जर उज्ज्वल भारत करायचा असेल तर तो फक्त आणि फक्त शिक्षणाच्या माध्यमातून करू शकतो आपण. फक्त आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा दर्जेदार शिक्षण जर मिळालं तर त्या सहज शक्य आहे. तर प्रत्येक जिल्हा परिषदची शाळा ही माझ्या गटातील प्रत्येक जिल्हा परिषदची शाळा ही वारे गुरुजींची जी शाळा आहे वाबळेवाडीची, त्या शाळेच्या लेवलनी कशी मला नेता येईल त्यासाठी मी सदैव प्रयत्नशील राहणार आहे. आणि मी प्रत्येक जिल्हा परिषदच्या सर्कलमधील माझ्या प्रत्येक शिक्षकांना त्या शाळेवर व्हिजिट सुद्धा मी करून आणलेली आहे त्यासाठीच.
हा फक्त शिक्षण झालं.
त्याचबरोबर आरोग्याची एक मोठं हे आहे माझ्या डोक्यात, एक आरोग्याची सुद्धा एक कल्पना आहे. जे आबालवृद्ध असतात की ज्यांना की आता प्रत्येक गावात प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, पण त्यांना तिथे जाण्यासाठी थोडस त्रास असतो, जाऊ शकत नसतात. तर त्या सुविधा त्यांना घरपोच मिळू शकतात का किंवा कशा मिळू शकतील आरोग्याच्या सुविधा, याच्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे नक्कीच. त्याच्यानंतर आहे आपल्याला दुग्ध व्यवसाय जो आहे तो आमच्या गणोरी सर्कलमध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे. प्रत्येक शेतकऱ्याकडे गाय आहे, दुधाचा व्यवसाय प्रत्येक शेतकरी करतो. शेतीला जोडधंदा म्हणून हा एक चांगला व्यवसाय आहे. पण हे दूध हे शेतकरी आम्ही काय करतो, हे दूध आम्ही डेअरीला देऊन डेअरीवाले हे दूध बाहेर पाठवतात.
तर ते दूध आपल्या इथून दूध बाहेर जाऊन तिथं त्याचं बाय प्रोडक्ट तयार होतं.
हो हो पॅकिंग करणं.
म्हणजे त्याची पॅकिंग करणार किंवा त्याच्यापासून पनीर तयार करणार, त्याच्यापासून दुधाची पावडर तयार करणार, अनेक बाय प्रोडक्ट आहेत, लस्सी वगैरे. तर त्याच्यासाठी शासनाच्या माध्यमातून नवीन युवक तरुणांना इथे नवीन व्यवसाय शासनाच्या माध्यमातून आपण त्यांना टाकून देण्यास आग्रही राहणार आहे. मी प्रयत्नशील राहील की त्यांना इथे नवीन जोडधंदा व्यवसाय करण्याकडे मी त्यांना वळवणार आहे, जास्तीत जास्त त्यांना विनंती करणार आहे. कारण तरुण व्यवसाय त्याला घाबरतात थोडे, पण व्यवसायात आल्यावर यश नक्कीच मिळेल. त्यासाठी मी नक्कीच आग्रही राहणार आहे, प्रयत्नशील राहणार आहे. शासनाच्या योजना तरुणांपर्यंत पोहोचून दुग्ध व्यवसायाच्या आधारित ज्या बाय प्रोडक्ट तयार करण्यासाठी मी त्यांना त्या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी आग्रही राहणार आहे.
नक्कीच. एक शेवटचा प्रश्न घेतो, नागरिकांना मतदारांना काय आवाहन करशाल?
सर्व नागरिकांना आणि मतदारांना मी हेच आवाहन करेल की तुम्ही विकासाच्या मागे उभे राहा आणि विकासाला संधी द्या. जे काम करत आलोय आम्ही तेच काम पुढे पण त्याच गतीने, त्याच्यापेक्षाही जास्त गतीने पुढे करत राहू. ते काम करण्याची तुम्ही मला एकदा संधी द्या, त्या संधीचं मी नक्कीच सोनं करून दाखवेल तुम्हाला. आणि मी फक्त बोलणारा नाही तर जनतेच्या मनात जाऊन, तळागाळात जाऊन काम करणारा एक तुमचाच एक मुलगा, तुमचाच एक भाऊ आहे. त्यामुळे मला तुम्ही भरभरून आशीर्वाद द्यावेत आणि येणाऱ्या 5 फेब्रुवारीला जे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं इलेक्शन होऊ घातलेलं आहे त्याच्यासाठी तुम्ही मला आणि भाजपच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे हीच विनंती करतो.
नक्कीच. हे होते निखिलजी चव्हाण, जे की जिल्हा परिषद गणोरी गटातून उमेदवार आहे भाजपाकडनं.
धन्यवाद.
त्यांनी त्यांचं व्हिजन मांडलंय, विकासाच्या मुद्द्यावर चर्चाही केली आहे. बऱ्याचशा गोष्टी त्यांनी आपल्यासोबत शेअर केल्या ज्या की त्यांना निवडून आल्यानंतर करायच्या आहेत. सर, तुम्ही MCN न्यूजला वेळ दिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
नक्कीच याबरोबर पुन्हा भेटूया एका नवीन उमेदवारासोबत. तोपर्यंत पाहत राहा MCN news.